मस्त असे काटेरी वांगे घेतलेले आहे. आता या वांग्यापासून ना ठेचा ना वांग्याचं भरीत ना भाजी, मग आता नेमकं बनवत का काय आहोत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. आता या ठिकाणी या पद्धतीने मी वांगे कापून घेतलेले आहे. तीन ते चार मिरच्या घेतल्या, टोमॅटो घेतले दोन असे उभे कापून, कांदाही उभाच कापलेला आहे. आता सगळ्यात आधी कुकर ठेवला, त्यामध्ये तापला की त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये लगेच फोडणी द्यायची आहे. एकदम मस्त आणि चविष्ट अशी ह्या वांग्यापासून एकदम काटळी आणि ताज्या वांग्यापासून काय बनवत आहोत ते आपण पाहू. आता सगळ्यात आधी एक चमचा मोहरी टाकली, ती थोडीशी तत तडतडली की लगेच त्यामध्ये एक चमचा जिरं टाकून घेतलं. तेही थोडंसं फुललं की जो कापून घेतलेला उभा कांदा आहे तो असा हाताने चोळून टाकला, म्हणजे थोडासा असा तो सुट्टा सुट्टा होतो, तो कांदा टाकलेला आहे. आता हा कांदा थोडासा लाल होऊन दिला. आता हा कांदा पटकन शिजण्यासाठी त्यामध्ये मीठ टाकाय टाकलं की कांदा पटकन म्हणजे असा लाल होतो. पण त्याआधी आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. आता कांदा लाल होत आहे तिकडं या वांग्याला आतमधून थोडंसं असं मीठ लावून घेऊ, म्हणजे वांग्याची चव एकदम छान अशी लागते. मिठामुळं एकदम आतमध्ये वांग्यामध्ये मीठ जातं, त्यामुळे वांग्याची चव चांगली लागते. आता सगळ्या वांग्यांना मीठ लावून झालेलं आहे. तेवढ्या वेळेत कांदाही लाल झालेला आहे. मधून मधून मीठ लावता लावता कांदाही हलवला, त्यामुळे कांदा अजिबातही जळालेला नाही. आता त्यामध्ये कापून घेतलेला म्हणजे थोडंसं मधोमध कट केलेल्या मिरच्या टाकलेल्या आहे. त्या थोड्याशा अशा भाजत भाजता भाजत आहे तोच त्यामध्ये उभे कापून घेतलेले दोन टोमॅटो टाकलेले आहे. आता टोमॅटो घेताना थोडेसे असे लाल लाल घेतलेले आहे. आता या ठिकाणी टोमॅटो शिजण्यासाठी पटकन होण्यासाठी त्यामध्ये मीठ टाकलं की पटकन असा कांदा टोमॅटो शिजला जातो. आता मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे.
मीठ टाकल्यानंतर काही सेकंदातच कांदा कांदा टोमॅटो पटकन असे शिजले गेलेले आहे. यामध्ये काही खडे मसाले घेतलेले आहे. त्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, चक्रीफूल, गोड वेलदोडे म्हणजे गोल वेड वेलदोडे म्हणजे आपण जे स्वीटमध्ये घालतो ते, आणि मसाल्यातले वेलदोडे. हे मसाल्यातले वेलदोडे थोडेसे काळे असत्या आणि मोठे मोठे असत्या. लवंग, मिरे असं दालचिनी, तेजपत्ता, वेलदोडे, मसाला वेलदोडे आणि गोल वेड वेलदोडे असं घालून कांदा टोमॅटोमध्ये टाकलेला आहे आणि दोन ते तीन मिनटं तेही कांदा टोमॅटोमध्ये शिजवून घेतलेले आहे किंवा तळून घेतलेले आहे. आता हे मीठ लावलेलो लावलेले आणि कट केलेले जे वांगे आहे तेही या कांदा टोमॅटोमध्ये आणि ह्या मसाल्यांमध्ये टाकून घेऊन हे वांगेही दोन ते तीन मिनटं छान असे या मसाल्यामध्ये भाजून घेतलेले आहे. मिठामुळे वांगे पटकन असे शिजले जाते आणि वांगे ताजे असले की पटकन शिजत्या आणि चवही त्याची वेगळीच लागते. वांग्याचा थोडासा असा कलर बदललेला आहे. या पद्धतीने थोडेसे काळे झालेले आहे. यामध्ये हळद टाकलेली आहे. वांग्यापासून झटपट म्हणजे संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला की या पद्धतीने मस्त असा हा पदार्थ नक्कीच बनवून खा. यामध्ये थोडेसे एक ते दोन चिमूट अशी हिंग टाकलेला आहे. हिंग हा पचायला हलका असतो आणि डाळीच्या किंवा असं वांग्याचा जे वातूळ पदार्थ असतो त्यामध्ये हिंग अवश्य टाकल्यास पचायला तो हलका असतो. आता एक चमचा मसाला टाकलेला आहे, तो म्हणजे बिर्याणी मसाला टाकलेला आहे एक चमचा. तो मसालाही फक्त दोन ते तीन सेकंद असा या मसाल्यामध्ये म्हणजे वांगे, टोमॅटो, कांदा यामध्ये थोडासा असा भाजून घेतला. आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं असेल का नेमकं काय बनवत आहोत, तर याला वांगी भात किंवा वांग्याची बिर्याणी असं काहीही नाव दिलं तर चालेल.
आता हा शेला बासमती तांदूळ एक ग्लास घेतलेला होता मी मापानी आणि तो वीस मिनटं आधीच दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतला आणि वीस वीस मिनटं फक्त, कमीही नाही आणि जास्तही नाही, फक्त वीस मिनटं तो भिजत ठेवला. आणि या वांग्यामध्ये कांदा, टोमॅटो, वांगे यामध्ये टाकून मसाल्यांमध्ये टाकून दोन ते तीन मिनटं छान असा पाणी न टाकताच परतून घेतलेला आहे. आता आपल्याला एक महत्त्वाचं अजून एक साहित्य यामध्ये टाकायचं आहे, ते म्हणजे मी या ठिकाणी एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकली टाकायची आहे. आधीही टाकली तर चालली असती, पण आलं लसूण लगेच जळायला म्हणजे खाली चिटकल्या जातं, म्हणून मी ही आलं लसणाची पेस्ट तांदळामध्ये तांदूळ दूध भाजत असताना किंवा परतत असताना टाकली. दोन ते तीन मिनटं छान असे हे तांदूळ परतून घेतल्यानंतर त्यामध्ये कापून घेतलेली कोथिंबीर टाकली टाकायची आहे. आता पुन्हा सगळ्या तांदळामध्ये ही कोथिंबीर मिक्स केलेली आहे. आता एकीकडं आता एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी मला या ठिकाणी फक्त दोन ग्लास म्हणजे तिप्पट पाणी न घेता फक्त दोन पट असं पाणी घेतलेलं आहे, कारण हा तांदूळ भिजवलेला आहे. त्यामुळे आता हाता लगेच झाकण न लावता उकळलेलं दोन ग्लास पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे आणि लगेच झाकण न लावता फक्त थोड्या वेळ असाच हा भात शिजून द्यायचा. आता मोकळा भात कुठल्याही तांदळाचा भात बनवताना ज्यावेळेस मोकळा भात बनवायचा असेल म्हणजे कुकरमध्येच मोकळा असा शीत ना शीत, त्यावेळेस तांदूळ टाकल्यानंतर थोडासा असं उकळी येऊन द्यायची, शिजून द्यायचा आणि त्यानंतर जे झाकण लावतो आपण त्याची फक्त एक शिट्टी होऊन दिली की पूर्ण कुकर थंड झाल्यानंतर मगच त्याची वाफ काढली की एकदम शीत ना शीत असा, मग तो कुपनचा असो किंवा आपला साधा तांदूळ असला तर या पद्धतीने भात केला तर शीत ना शीत असा तांदळाचा मोकळा होतो. मग तो तांदूळ बासमती तांदूळ असो किंवा लांब असो किंवा साधा कुपनचा असला तरी भात मोकळाच होईल. मस्त असा पाऊस चालू आहे आणि वाफाळता असा हा भात आणि खायला इतका चविष्ट असा, फक्त एकदा नक्कीच बनवून बघा.